केंद्र सरकारकडून नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस जाहीर झाल्यापासून हे नवीन शैक्षणिक धोरण कधीपासून लागू होणार, त्याची अंमलबजावणी कधी होणार याबाबत सतत चर्चा सुरू होत्या. आता सरकारकडून हळूहळू नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. परदेशी विद्यापीठांना भारतामध्ये त्यांचं कॅम्पस सुरू करण्याची परवानगी देणं ही या शैक्षणिक धोरणातली महत्त्वाची तरतूद आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या या तरतुदीच्या दिशेनं पाऊल टाकत महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारकडून नवी मुंबईमध्ये पाच परदेशी विद्यापीठांना त्यांचे कॅम्पस सुरू करण्यासाठी लेटर ऑफ इंटेंट देण्यात आलंय. शनिवारी मुंबईमध्ये हा लेटर ऑफ इंटेंट देण्याचा कार्यक्रम पार पडला. नवी मुंबईमध्ये येणाऱ्या परदेशी विद्यापीठांमध्ये England, Scotland, Italy, Australia, America यांसारख्या वेगवेगळ्या देशांमधल्या विद्यापीठांचा समावेश आहे. महाराष्ट्रात येणारी ही परदेशी विद्यापीठं नेमकी आहेत कोणती? या परदेशी विद्यापीठांचा राज्यातल्या विद्यार्थ्यांना कसा फायदा होऊ शकतो? नवी मुंबई आणि मुंबईमध्ये उभारली जाणारी इंटरनॅशनल एज्युकेशन सिटी नक्की आहे काय? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला नवी मुंबई आणि मुंबईमध्ये उभारला जाणारा इंटरनॅशनल एज्युकेशन सिटी प्रोजेक्ट आहे काय ते बघूया. रायझिंग मुंबई या उपक्रमाअंतर्गत राज्य सरकारकडून नवी मुंबईमध्ये इंटरनॅशनल एज्युकेशन सिटी उभारली जाणार आहे. ही इंटरनॅशनल एज्युकेशन सिटी राज्य सरकारच्या मार्गदर्शनाखाली सिडकोकडून तयार केली जाणार आहे. त्या अंतर्गत नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या भोवताली पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये नॅशनल हायवेच्या जवळ विद्यापीठांची कॅम्पसेस उभारली जातील. एअरपोर्टपासून हे कॅम्पस जवळच असल्याने आंतरराष्ट्रीय विद्यार्थी आणि फॅकल्टी मेंबर्सच्या कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीनेही ती फायदेशीर ठरणार आहे. या इंटरनॅशनल एज्युकेशन सिटीमध्ये जवळपास दहा परदेशी विद्यापीठांचे कॅम्पस उभारण्याचा प्लॅन असल्याचं सिडकोच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. राज्यातल्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देण्यासाठी हा प्रोजेक्ट अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. शनिवारी दुपारी मुंबईमध्ये याच मुंबई रायझिंग प्रोजेक्ट अंतर्गत एक कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमामध्ये England, Scotland, Italy, Australia, America या देशांमधल्या पाच वेगवेगळ्या विद्यापीठांना महाराष्ट्रात मुंबई आणि नवी मुंबईमध्ये त्यांचं कॅम्पस सुरू करण्यासाठी राज्य सरकारकडून लेटर ऑफ इंटेंट देण्यात आलं. यावेळी या विद्यापीठांचे अधिकारीही उपस्थित होते. येत्या काही वर्षामध्ये या विद्यापीठांकडून राज्यात त्यांची कॅम्पसेस सुरू केली जातील. या परदेशी विद्यापीठांमध्ये University of Aberdeen, University of York, University of Western Australia, Illinois Institute of Technology आणि इन्स्टिट्यूटो युरोपिओ दी डिझाईन या पाच विद्यापीठांचा समावेश आहे. आता ही पाच विद्यापीठं नेमकी आहेत काय आणि ती जगभरात कशासाठी प्रसिद्ध आहेत, त्याचा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना कसा फायदा होऊ शकतो हे समजून घेऊ. सुरुवात करू स्कॉटलंडच्या युनिव्हर्सिटी ऑफ ॲबर्डीन पासून. ॲबर्डीन ही स्कॉटलंड आणि युनायटेड किंगडममधल्या सर्वात जुन्या युनिव्हर्सिटींपैकी एक असलेली public university. Science, commerce, business, इतिहास, इंजिनिअरिंग, लॉ अशा अनेक वेगवेगळ्या विषयांमध्ये अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटचे कोर्सेस या युनिव्हर्सिटीमध्ये उपलब्ध आहेत. यापैकी पब्लिक हेल्थ, आरोग्यसेवा, धर्मशास्त्र, पर्यावरणशास्त्र यांसारख्या विषयांच्या अभ्यासासाठी आणि रिसर्चसाठी ही युनिव्हर्सिटी ओळखली जाते. जगातल्या एकशे तीस देशांमधले जवळपास पंधरा हजारपेक्षा जास्त विद्यार्थी इथं शिक्षण घेतात. दोन हजार पंचवीसच्या क्यू एस युनिव्हर्सिटीच्या जागतिक रँकिंगमध्ये युनिव्हर्सिटी ऑफ ॲबर्डीनचा रँक दोनशे छत्तीस इतका आहे. युनिव्हर्सिटी ऑफ ॲबर्डीनमधून ग्रॅज्युएट झाल्यानंतरच्या सहा महिन्यामध्ये जवळपास शहाण्णव टक्के विद्यार्थी हे एकतर नोकरीला लागतात किंवा त्यांचं पुढचं शिक्षण घेतात. या विद्यापीठाचा ॲक्सेप्टन्स रेट तब्बल अठ्ठ्याहत्तर टक्के इतका आहे. म्हणजे जर शंभर विद्यार्थी प्रवेशासाठी अप्लाय करत असतील तर त्यातल्या अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. इंग्लंडमधल्या Universities and Colleges Admission Service या कंपनी अंतर्गत ॲबर्डीनमध्ये ॲडमिशन प्रोसेस राबवली जाते. पुढचं विद्यापीठ आहे इंग्लंडची युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क. जगप्रसिद्ध रसल ग्रुपचा पार्ट असणारी यॉर्क ही पब्लिक युनिव्हर्सिटी आहे. Business, accounting, science, management, literature, film, music, philosophy यांसारख्या अनेक विषयांचे कोर्सेस इथं अवेलेबल आहेत. यातल्या सायन्स, ह्युमॅनिटीज, आर्ट आणि सोशल सायन्स या डिसिप्लिनमध्ये रिसर्चसाठी जगभरातून विद्यार्थी इथं शिक्षण घेण्यासाठी येतात. यॉर्कचं फिल्म डिपार्टमेंट प्रॅक्टिकल आणि थेअरी दोन्हीसाठी जगात प्रसिद्ध आहे. दोन हजार पंचवीसच्या क्यू एस रँकिंगमध्ये यॉर्कचा रँक एकशे चौऱ्याऐंशी इतका आहे, तर टाइम्स हायर एज्युकेशनच्या वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये यॉर्कचा रँक एकशे शेहेचाळीस इतका आहे. त्या युनिव्हर्सिटीतून पास आउट होणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्लेसमेंट रेट चौऱ्याण्णव टक्क्यांच्या आसपास आहे. पण या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी कॉम्पिटिशन जास्त असते. यॉर्क युनिव्हर्सिटीचा ॲक्सेप्टन्स रेट सत्तावन्न टक्के इतका आहे. ॲबर्डीनप्रमाणेच युनिव्हर्सिटीज आणि कॉलेजेस ॲडमिशन सर्व्हिस या कंपनीकडून इथली ॲडमिशन प्रोसेस पार पडते. यानंतरची युनिव्हर्सिटी आहे युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियातल्या पर्थ शहरामध्ये या युनिव्हर्सिटीचं कॅम्पस आहे. आर्किओलॉजी, मेडिसिन आणि पर्यावरणशास्त्र या विषयांच्या कोर्सेस आणि रिसर्चसाठी ही युनिव्हर्सिटी जगभरामध्ये ओळखली जाते. वेस्टर्न ऑस्ट्रेलिया युनिव्हर्सिटीतले आर्किटेक्चर, सायकोलॉजी, नॅचरल आणि physical science, fine arts, computer science यासारखे वेगवेगळे कोर्सेस हे रिसर्च इंटेन्सिव्ह कोर्सेस आहेत. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया मागच्या अनेक वर्षांपासून जगभरातल्या टॉपच्या शंभर विद्यापीठांच्या यादीत असतं. दोन हजार पंचवीसच्या क्यू एस रँकिंगमध्ये युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलियाचा रँक सत्याहत्तर इतका आहे. त्यामुळेच युनिव्हर्सिटीचा ॲक्सेप्टन्स रेट फक्त अडतीस टक्के आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलियाकडून ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांची आर्थिक, भौगोलिक स्थिती आणि इतर काही गोष्टी तपासून U A W connect scholarship सुद्धा दिली जाते. या पुढची युनिव्हर्सिटी आहे अमेरिकेतली इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. अमेरिकेतल्या शिकागो शहरातली ही एक प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे. इंजिनिअरिंग, कॉम्प्युटर सायन्स, आर्किटेक्चर आणि बिझनेस या संबंधित विषयांच्या कोर्सेससाठी ही युनिव्हर्सिटी प्रसिद्ध आहे. त्यातही त्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲनालिटिक्स आणि फायनान्स या दोन विषयांच्या रिसर्चवरती जास्त लक्ष दिलं जातं. इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी त्यांच्या प्लेसमेंट रेटसाठी प्रसिद्ध आहे. युनिव्हर्सिटीचा प्लेसमेंट रेट हा नव्वद टक्क्यांच्या आसपास आहे.
त्यामुळेच अनेक विद्यार्थ्यांचा इलिनॉय इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न असतो. दोन हजार चोवीसच्या टाइम्स हायर एज्युकेशनच्या रँकिंगमध्ये युनिव्हर्सिटीचा वर्ल्ड रँक हा तीनशे एक्कावन्न इतका होता. इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही भारतामध्ये कॅम्पस सुरू करणारी पहिली अमेरिकन युनिव्हर्सिटी असणार आहे. विद्यापीठाच्या वेबसाईटवरच्या माहितीनुसार दोन हजार सव्वीस पर्यंत मुंबईमध्ये त्यांचं कॅम्पस सुरू होणार आहे. पुढची युनिव्हर्सिटी आहे इटलीची इन्स्टिट्यूटो युरोपिओ दी डिझाईन, ज्याला I E D म्हणूनही ओळखलं जातं. I E D he dedicated art आणि डिझाईनसाठीची युनिव्हर्सिटी आहे. फॅशन, व्हिज्युअल कम्युनिकेशन, आर्ट, मॅनेजमेंटशी संबंधित अंडर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आणि एका वर्षाचे डिप्लोमा कोर्सेस इथं आहेत. I E डीमध्ये जास्त करून प्रोजेक्ट बेस्ड शिक्षणावरती भर दिला जातो. जगभरातले आर्ट आणि त्या संबंधीचे शिक्षण घेणारे अनेक विद्यार्थी I E डीमध्ये ॲडमिशन घेतात. क्यू एसच्या जगभरातल्या आर्ट आणि डिझाईनच्या युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये I E डीचा नंबर शंभर ते दीडशे विद्यापीठांच्या आसपास आहे. इटलीसोबतच I E D युनिव्हर्सिटीचं स्पेन आणि ब्राझीलमध्ये सुद्धा कॅम्पस आहे. त्यात आता भारताची सुद्धा भर पडणार आहे. या पाचही विद्यापीठांचे कॅम्पस आता महाराष्ट्रामध्ये नवी मुंबईमध्ये उभारली जाणार आहेत. त्यामुळं राज्यातल्या अनेक विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातच जागतिक दर्जाचं शिक्षण मिळणार आहे. अमेरिका, युनायटेड किंगडम किंवा ऑस्ट्रेलिया यांसारख्या देशांमध्ये जाऊन शिक्षण घ्यायचं म्हटलं तर एका वर्षाला साधारणपणे चाळीस ते पन्नास लाख रुपये खर्च येतो. त्यात जर पदवीच्या चार वर्षांचं शिक्षण दुसऱ्या देशात जाऊन घ्यायचं म्हटलं तर हा खर्च कोटींच्या घरामध्ये जातो. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना हा खर्च साहजिकच परवडणारा नसतो. त्यामुळं अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंडमधली विद्यापीठं महाराष्ट्रात आल्यामुळं राज्यातल्या विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं शिक्षण घेण्यासाठी बाहेरच्या देशामध्ये जाण्याची गरज पडणार नाही. मुंबईमध्ये जागतिक एक्सपोजर आणि शिक्षण मिळणं तेही अगदी माफक दरामध्ये या परदेशी विद्यापीठांमुळे शक्य होणार आहे. यू जी सी आणि राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण मंत्रालयाच्या माध्यमातून एका महिन्याच्या आत ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून या पाच विद्यापीठांना लेटर ऑफ इंटेंट देण्यात आलं आहे. शनिवारी जरी पाचच विद्यापीठांना लेटर ऑफ इंटेंट देण्यात आलं असलं तरी भविष्यामध्ये आणखी परदेशी विद्यापीठं महाराष्ट्रात येतील असंही सांगितलं जात आहे. महाराष्ट्रात परदेशी विद्यापीठांचे कॅम्पस उभारण्याच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? याचा भारतातल्या आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना कसा फायदा होऊ शकतो? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.